नमस्कार, मी डॉक्टर रीमा वर्तन. आज आपण बोलणार आहोत उपवासात खाल्ल्या जाणाऱ्या पदार्थांबद्दल. सगळ्यात पॉप्युलर आणि पहिला पदार्थ आहे साबुदाणा. साबुदाणा हा गुणाने शीत, गुरु, पचायला जड, कफ आणि पित्तवर्धक आहे. त्याचप्रमाणे ग्लायसेमिक इंडेक्स पटकन वाढवणार आहे. त्यामुळे डायबिटीस असणाऱ्या माणसांनी, ज्यांना वजन कमी करायचं आहे, ज्यांना पित्ताचे विकार आहेत, ज्यांना अजीर्ण आहे, अपचन आहे, अशा माणसांनी साबुदाणा हा टाळावा. आपला दुसरा पदार्थ आहे भगर, म्हणजे वरीचे तांदूळ. वरीचे तांदूळ हे लघु, पचायला हलके, तुमची डायजेस्टिव्ह फायर, जाठराग्नी वाढवणारा, तुमच्या शरीराला हलकं ठेवून तुमची एनर्जी लेवल्स वाढवणारा, तसेच डायबिटीज फ्रेंडली, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसचा उत्तम सोर्स. त्यामुळे वरीचे तांदूळ हा आपला सुपर हिरो आहे. वरीचे तांदूळ तुम्ही ताकासोबतही खाऊ शकता, पण हे दिवसा खावं. ताक हे गाईच्या दुधापासून बनवलेलं दही, त्यापासून बनवलेलं ताक, संपूर्ण लोणी काढलेलं, असं आंबट नसलेलं, फ्रीजमध्ये न ठेवलेलं ताजं ताक असावं. आपला तिसरा पदार्थ आहे सगळ्यांचा फेवरेट बटाटा. बटाटा हा गुरु असून कफवर्धक आहे, कार्बोहायड्रेट रिच असून हाय ग्लायसेमिक इंडेक्स असणारा आहे. तसेच अतिप्रमाणात खाल्ल्यास गॅसेस, ब्लोटिंग, पचन विकार करणारा आहे. त्यामुळे डायबिटीस असलेल्या माणसांनी आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे अशा माणसांनी बटाटा टाळावा. आजचा आपला चौथा आणि शेवटचा पदार्थ आहे रताळे, स्वीट पोटॅटो. रताळा हे सात्विक, बलवर्धक तसंच वातशामक आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स हे लो टू मीडियम असल्यामुळे ब्लड शुगर लेवल्स कंट्रोलमध्ये आणि स्टेडी राहतात. तसेच फायबर आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स यामध्ये आहेत, त्यामुळे पोट भरल्यासारखे राहते व त्यामुळे इतर जे आपल्याला क्रेविंग्स होतात ते होत नाही. तसेच रताळं हे इम्युनिटी बूस्टर असून गट फ्रेंडली आहे व आपल्या त्वचेसाठी आणि डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. सो आता तुम्हाला हे ज्ञान मिळाल्यानंतर जेव्हा तुम्ही उपवास कराल तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी, तेव्हा योग्य ते पदार्थ निवडा आणि हा व्हिडिओ तुमच्या उपवास करणाऱ्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. Thank you.